भविष्य सांगणार, भविष्य सांगणार. काय घरात कालवा चालू आहे? ऐकूया तर थांबा.
मम्मी पप्पा कुठे गेलेत ग? गेला असतील दारू प्यायला. तुला माहिती नाही का रोजच त्यांचं कसं असतंय ते? दारू पिण्याशिवाय नाव नाही. कोण आहे तुम्ही? एवढ्या रात्रीच कशासाठी आलाय तुम्ही इथं?
भविष्य सांगणार, भविष्य सांगणार. खोटं कधी सांगणार नाही, खरं कधी बोलणार नाही.
हे का भविष्य सांगायचं टायमिंग आहे का? किती रात्र झाली, जावं तुम्ही आता. कुठून आलाय तुम्ही? आणि हे असल्या भविष्यावर माझा विश्वास नाही बर का. उगं काय तर सांगत बसतेत खोटं खोटं.
खूप लांबून आलोय मी. तुमचं खरं खरं भविष्य सांगेन. तुमचा नवरा दारू पितो, तुम्हाला त्रास देतो, सगळं सांगेन मी, शब्द ना शब्द सांगेन.
खरं घेऊ, तुम्हाला तर सगळंच कळतंय की. या या घरात या, या या घरात येऊन सगळं सांगा आमचं भविष्य, या.
बाबा बाबा, आमचे पप्पा कुठे आहेत हो? सांगा की भविष्यात.
अरे तुझे पप्पा दारू प्यायला गेलेत, येतील थोड्या वेळानं. जेवायला वाढा थोडं पहिल्यांदा मला.
अहो पहिल्यांदा भविष्य सांगा, परत जेवणाचं बघू आपण.
या बसा समोर सगळेजण, सांगतो तुमचं भविष्य एक नंबर. बाई, मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो, तुमच्या घरात सोन्याचा हंडा आहे. तुम्ही तुम्हाला काढून दाखवतो, स्पष्ट दिसतोय मला. तुमचा हात समोर घ्या, मी तुमचं भविष्य सांगतो.
अगं बाई, खरं का? बरं झालं की.
एक नंबर बाई, तुमच्या राशीमध्ये धनाचा योग आहे, स्पष्ट दिसतंय मला सगळं. बाई, तुम्ही खूप कष्टाळू आणि प्रामाणिक आहे, पण खरं सांगू का, तुमच्या घरात पैसा टिकत नाही. कुठून आला कुठून गेला कळत नाही. बाई, यावर उपाय काढावा लागल. असंच जर चालू राहिलं तर वाईट वेळ येईल बाई तुमच्यावर.
बाबा काय उपाय काढा यावर.
उपाय हाय, एकच उपाय आहे, मी सांगतो ते नीट लक्षात घे. तुझ्या नवऱ्याची दारू सोडतो. या हाताच्या रेषा म्हणजे तुमचं भविष्य आहे बाई. यात एक काडी मात्र खोटं नसतं बाई.
बाबा तुम्ही देवासारखं धावून आला हो आमच्या घरी.
देव मला जिकडची वाट दाखवल त्यांचं कल्याण करतो बाई आम्ही.
हो का? बरं झालं.
माय, तुझं कोणाशी पटत नाही, स्वयंपाक तुला करू वाटत नाही, टीव्ही पुढं बसलं की तू उठत नाही आणि हातातला मोबाईल सुटत नाही. बरोबर आहे का चूक?
बरोबर आहे बाबा.
तू घरच्यावर लावते जीव, पण तुझी कोणी करत नाही किव. नवरा तुझा भाग्यवान, कीर्तिवान, गुणवान, कार्यवान, पण पिऊन आलं की त्याचं जातं भान. जास्त काय पित नाही, पण गटरीत पडल्याशिवाय राहत नाही. बरोबर का चूक?
बाई, तुझ्या घरात भांडण असतात, किरकिरी असतात, पण हे भांडण मिटणार, किरकिरी मिटणार. बाई, भांडण झालं की तोंडात गुळाचा खडा ठेव, घरातल्या सगळ्या किरकिऱ्या मिटणार. या डिजिटल बाबाचे चार शब्द लक्षात ठेव बाई, तुझं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तुझ्या नवऱ्याची दारू सोडायला लावतो, तुझ्या घरातील गुप्तधन काढून देतो. पण बाई उठ, मागं पुढं बघू नको आणि जेवणाचं पंचपक्वानाचं ताट घेऊन ये बाई.
जेवण घेऊन येते तुम्हाला, पण पोरांचं पण आमच्या भविष्य सांगाय जरा, काय कमी जास्त जरा.
सांगणार बाबा, तुम्हाला सगळं सांगणार, पण बाई दक्षिणा द्यायचं पण थोडं बघा. पोरी, घे इकडं तुझा हात बघू. तुमच्या मुलीचं भविष्य चांगलं आहे, खूप सुंदर आहे, शाळेत मुलगी हुशार आहे. पण बाई मोबाईलचा थोडा नाद आहे मुलीला, मोबाईल तेवढा लांब ठेवा मुलीपासनं. लहान मुलांच्या डोळ्यावर मोबाईलने परिणाम होतो बाई, लक्षात घ्या तुम्ही थोडं. सगळं काय ठीक आहे. भाऊ तुझा हात. मुलगा तुमचा भविष्यात डॉक्टर होणार आहे बाई. बाई, पोटात कावळं वरडायला लागलेत, जा ताट घेऊन ये जा, भूक लागली मला.
थांबा आणते, हा लगेच आणते.
बाबाच्या पर्समध्ये पैसे लय दिसतात, बघतो जरा हात घालून. लगा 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 लय पैसे आहेत बाबा या खिशात.
तुमचं पोरग जरा आगाऊच आहे की हो, पैसे काढा लागले माझ्या खिशातलं. हा
अहो बाबा, आताच तुम्ही म्हणला की हो पोरग लय चांगला आहे, गुणी हाया, आणि तुम्हीच म्हणताय वय पोरग खोड्या लय करतय या. काय हो बाबा, तुम्हीच सांगताय आणि तुम्हीच असं बोलताय वय.
बाई, माझ्या पोटात लागलेत कावळं वरडायला, त्यामुळे तुम्ही जेवण परदेशी घेऊन या बाई. मी जेवतो आणि बघा तुम्हाला पाहिजे ते तुम्हाला सांगतो, तुम्ही काही काळजी करू नका, जेवण पहिला आणा हो बाई.
हा आणते आणते, थांबा हा आणते, लगेच आणते. घ्या जेवण बाबा घ्या.
कल्याण होईल बाई, तुझं कल्याण होईल. जेवण खूप छान आहे, पण जेवणासोबत एक कांदा असता तर खूप छान झाला असतं बाई.
कांदा आहे की चपातीच्या खाली? हा काय कांदा?
चपातीच्या आडून दिसला नाही कांदा.
अगं आई, चपाती खालचा कांदा दिसना या बाबाला, मग आपलं भविष्य कसं सांगतोय हा? आणि हा सांगतोय की आपल्या घरात गुप्त धन आहे, हे कसं कळतंय बाबाला? मला तर काहीतरी खोटं वाटतंय ह्या बाबाचं. आणि आपल्या घरात गुप्त धन दिसतोय म्हणतोय हा बाबा, मला खोटं वाटतंय सगळं आई हे.
होय पोरी, मला पण हा बाबा ढोंगी वाटतोय बघ. खायापुरता आलाय वाटतं इथं आपल्या घरात. थांब, याला जेवणच करू देत नाही आता, बघ आता.
चार घास खाऊ दे पोटाला बाई, दोन दिवस झालं जेवण केलं नाही, त्यामुळं मला कळ नाही ग काय सुद्धा भविष्य सांगायचं मला कळना झालंय. मला जेवण करू दे बाई, खूप भूक लागली आहे.
ढोंगी बाबा आहेस तू, उठ घरातून निघ, चालता हो.
असं ताटावरनं उठवू नकोस ग बाई, पोट भरून खाऊ दे मला जेवण.
खोटं बोलून जेवण मागतोय वय, तुला जेवण नाही देणार मी, चल निघ ना.
आई निघतोय का बघ हा, नाही ह्याला झोडपून काढू आपण.
बाई, हे तुम्ही चुकीचं करताय बाई. बाई, तुम्ही सावरा स्वतःला बाई, चुकीचं करताय बाई.
उठ पहिला घरातून, निघ निघ लवकर, उठ नाही तर मारतीन, उठ लवकर घरातून.
ए, नाही बाई, नको बाई. बाई जातो, मारू नका बाई, मा जातो जातो, मारू नका.
परत जर इकडे दिसला तर हातपाय बांधून मारीन बघ. पळ पळ, निघ, चालता होईत ना, चालता हो, पळ पडदिशी. राहू दे पोरी, गेला, चल राहू दे, ये चल गेला.
आई बरं झालं गेला हा.
मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा बरं का.
शूटिंग दरम्यानच्या गमती जमती नक्की बघा.
ह्याला या पिल्याला घे ग.
मारू त्याला, मारू त्याला, त्याला खाली दे.
अगदी तिसरंच काय तर करत बसतंय.
मारू दे की, मारतंय की, रडू नका. मार, मार, बाळा, बाळा, तू मार, मार. त्यांच्या घोरमाडीत पडेल पोरगं गं.
रेडी.
अगं मम्मी, अशांवर विश्वास ठेवायचा नसतो.
नाही, मी परत कधी ठेवणार नाही.
ताट द्या की मला आमचं आमचं.
आमचं आमचं ताट. नको नको नको.
थांब, लगे उठू नको, बोल की जरा त्याला, बोल, भांडण करीत त्यासोबत जरा. हम्म.